तुमच्या आयुष्यात अशी लोकं आहेत का? म्हणजे बघा ना, काही लोकं असे असतात, खूप जवळचेही असतात, ओळखीचे असतात किंवा परिचयाचे असतात. त्यांच्यासाठी ना म्हणजे सर्टिफिकेट्स, अवॉर्ड्स, मार्क्स आणि काय म्हणतात ते किती आपल्याला जे आहे पर्सेंटेज मिळाले हे त्यांच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. म्हणजे एक एक्झाम्पल सांगायचं म्हणलं तर मी जर चंद्रावर जाऊन रिटर्न येऊन गेली ना, पण त्याचं जर माझ्याकडे सर्टिफिकेट नसेल किंवा त्याचा मला अवॉर्ड मिळालेला नसेल ना, तर ते त्यांच्यासाठी काहीच महत्त्वाचं नाही. म्हणजे त्यांच्यासाठी फक्त जी टक्केवारी आहे, अवॉर्ड्स आहे, सर्टिफिकेट्स आहे, ते खूप त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट असतात. मग आपल्याकडे ते नाही ना, मग तुम्ही आयुष्यामध्ये कितीही तीर मारून घ्या, ते त्यांच्यासाठी काही एवढं महत्त्वाचं नसतं किंवा आपल्याला ते एवढं महत्त्वही देत नाही. चला असो, अशा लोकांविषयी जरा आपण नंतर बोलूया. व्हिडिओ अजून भरपूर लांब पडला आहे आणि खूप बोलण्यासारखे आहे माझ्याकडे, पण त्याआधी चला, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी मी इथे पियाच्या टिफिनसाठी मस्त अशी मसाल्याची मटकीची उसळ जी आहे ना त्याची भाजी बनवते. कारण लास्ट टाईम जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर मी तिला जरा म्हणजे असं सांगितलं की नको पिया, मला काही मूड नाही आहे, तर मटकीची उसळ दिली होती, चपाती पण काही बनवली नव्हती. पण त्यावेळेसच प्रॉमिस केलं होतं की नेक्स्ट टाईम जे आहे तुला भाजी चपाती बनवेल आणि तेच मी आज तिचं प्रॉमिस जे आहे ते आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आणि सगळीच आमच्या सगळ्यांसाठीच भाजी जी आहे ती सकाळीच बनवून घेते मी, म्हणजे मग पुन्हा मला दुपारी आमच्यासाठी भाजी बनवण्याचं काही टेन्शन नाही. हे काय करतेस ग? पाणी टाकते झाडांना. बघा पिया वॉटर अजिबात वेस्ट जाऊ देत नाही, हे की नाही? स्कूलमधून उरलेलं सगळं पाणी ती झाडांना देत असते.
आणि याला थोडं जास्त झालंय.
नाही, त्याला जातं ते, त्याला फटक्यात त्याच्यामध्ये आतमध्ये शिरत नाही, ते हळूहळू बरोबर जातं.
अच्छा.
मग कसं वाटतं असं काही फ्रेश? कारण आज डॅडा नाही आहे, आज सगळं काही मम्माने केलं आहे, है ना? भाजीची रेसिपी तर अशी काही एवढी म्हणजे खूप खास नाही आहे. मी कांदा टमॅटो मस्त छान आधी भाजून घेतला होता आणि थोडं त्यामध्ये माझ्याकडे खोबऱ्याचं पावडर जे असतं ते मी भाजून करूनच ठेवलेलं असतं, त्यामुळे तो पण टाईम वाचतो. म्हणजे बघा आता पावडर बनवून ठेवलं आहे तर आपण मसाल्याची भाजी सकाळीसुद्धा एकदम झटपट बनवून घेऊ शकतो, कारण तो मसाला मग वाटला पण लवकर जातो मिक्सरमधून, खूप वेळ मिक्सर चालवण्याची गरज पण पडत नाही. हा तर फायदा होतोच, पण प्रत्येक वेळी जे खोबरं भाजण्याचा ताण असतो तोही आपल्याला नसतो. सो वेळ वाचून जातो आपला आणि कांदा टमाटाला भाजायला काही एवढा जास्त वेळ लागत नाही, तो लगेचच होतो. सो ते सगळं असं मी छान परतून घेतलं. त्यानंतर हवे ते मसाले घातले, त्यामध्ये सुके मसाले आणि मटकी मी आधीच उकडून घेतलेली होती ती यामध्ये घातली आणि आता भाजी जी आहे ती तयार करून घेते.
मी काय करते ना आता म्हणजे पियासाठी आता ही भाजी मी जेवढी बनवली ना यामध्ये मला अजून पाणी टाकावं लागेल, कारण दुपारी आम्हाला जरा अशी एवढी सुकी भाजी नको आहे. मग मी हिला साईडला काढून छोट्या पातेलीमध्ये करून घेते, म्हणजे छोटी कढई आहे माझ्याकडे, त्यामध्ये हिला काढून घेते आणि जरा दोन तीन मिनटं छान उकड काढून घेईल. आणि आमची जे मोठ्या तुम्ही कढईमध्ये बघताय ना तर त्यामध्ये थोडं अजून एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते मी ॲड करून देते, म्हणजे दोघांचं व्यवस्थित होईल. कारण एवढी पातळ भाजी पियाच्या टिफिनमध्ये द्यायला म्हणजे हे नाही, गळत नाही तिचा टिफिन, पण असं होतं ना की मुलांना पण टिफिनमध्ये खाणं म्हणजे आपण कसं असतं घरी असलो की आपण शेवटी शेवटी छान चुरून पण खाऊन घेतो, की चुरून देऊन देतो मुलांना की बाबा आता शेवटी आहे तर काला मोडून द्यायचा आणि तू खाऊन घे, पण तसं टी टिफिनमध्ये नाही करता येणार, म्हणून तिला थोडीशी अशी अंगरसाची म्हणतात ना तशी करून दिली आहे. आणि आज नाश्त्यासाठी ना खिचडीचा बेत केलेला आहे. म्हणजे आज ना जसं मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी पण आमचं डिस्कशन होत होतं, तर पियाचे पप्पा घरी नाही आहेत, ते सकाळी सकाळीच बाहेर गेलेत. तर मला माहिती होतं की नाश्ता फक्त आमचा दोघांचा असणार आहे, त्यामुळे मी रात्री खिचडीचा प्लॅन केला होता आणि थोडी जास्त खिचडी बनवली होती जेणेकरून आमच्या दोघांसाठी जे आहे ती खिचडी होऊन जाईल. आणि कॉर्न पण होतं माझ्याकडे, सो ते सकाळी सकाळी कॉर्न खाऊन गेले होते, त्यातले काही दाणे मी काढून ठेवले होते आणि म्हटलं पियाला जे आहे ना तर तिला शॉर्ट ब्रेकसाठी ते कॉर्न पण देऊन देईल. बऱ्याच वेळा असं होतं की पिया काही कॉर्न खात नाही, पण ते असं छान गोड असलं ना की मग ते आवडून खाऊन घेते. म्हटलं आज गोड निघालेलं आहे, म्हणजे ज्याला आपण भुट्टा म्हणतो किंवा मका आपण ज्याला म्हणतो ते, तर ते मी तिला शॉर्ट ब्रेकला देते. म्हणजे अलटून पालटून काही ना काही वेगवेगळं असलं पाहिजे मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला, मग ते शॉर्ट ब्रेक असो किंवा मग लॉंग ब्रेक लॉंग ब्रेकचा टिफिन असो, काही ना काही आपण हेल्दी देण्याचा प्रयत्न करतो. आणि आजचा टिफिन जो आहे तो अशा पद्धतीने आहे. आणि नाश्ता करता करता म्हणजे गोष्ट अशी मी याच्या आधी पण तुमच्यासोबत शेअर केली आहे की म्हणजे जो एपिसोड असतो ना आपला तारक मेहताचा, तर तो आदल्या दिवशीचा आम्ही रात्री कधीच बघत नाही, आम्ही त्याला उरवून ठेवतो की नेक्स्ट डेला नाश्ता करताना आम्ही त्याला जो आहे तो एन्जॉय करू. म्हणजे मस्त सकाळचा वेळ छान जातो आणि तोवर नाश्ता करता करता बघितला पण जातो, थोडं हसणं होतं, त्यावर डिस्कशन होतं की हे किती दिवसापासून एकच गोष्ट जे आहे ते दाखवताय वगैरे असं तसं टॉपिक पण मिळतो आणि पियाला पण जरा फ्रेश वाटतं. मग असं आपण सगळे एकसाथ जे आहेत नाश्ता करता करता रिलॅक्स बघतो आणि ते रिलॅक्स टाईम घालवण्यासाठीच मी सकाळी खूप घाईघाई करत असते, जेणेकरून नाश्ता करताना अजिबात घाईगडबड व्हायला नको आणि एक असं फॅमिली टाईम जो असतो ना तो मस्त जायला पाहिजे. आणि ते खिचडी खाल्ल्यानंतर मी एक फ्रूट पण कट करून घेतला आणि आता आम्ही ते खाऊन घेतोय.
पियाला आता सोडून आली आहे आणि आता मस्त चहा ठेवली. ती किती मस्त होईल हे तर मला काही माहित नाही, कारण एकटीची चहा आहे आणि मोस्ट ऑफ बरेच वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलं की एकटीची चहा काही चांगली बनत नाही आणि तुम्ही हे ॲग्री केलेलं आहे. तर बनव बनवायला ठेवली, आता बघूया कशी बनते. आणि काल काय झालं ना की काल म्हणजे दिवसभर असा बारीक बारीक पाऊस चालला होता, रात्री कपडे सुकले, संध्याकाळी चेक केलं तर काही सुकले नव्हते, रात्री चेक केलं तर कपडे सुकलेले होते.
पण तेव्हा घालण्याची एवढी काही इच्छा नव्हती. सगळे कपडे सगळे गोळा केले आणि इथे आणून ठेवले. ते म्हटलं सकाळी निवांत जे आहे ते काम करूयात आपण, त्यामुळे मी आता हे घेऊन बसलेली आहे. आता चहा ठेवली आहे, त्यानंतर किचन आवरायचं आहे. म्हणजे मला जवळजवळ पावणे दहापर्यंत तरी ना असं पूर्ण व्यवस्थित घर करून ठेवायचं आहे. म्हणजे मग पियाचे पप्पा आल्यानंतर मला जास्त काही काम राहणार नाही, जे काही करायचं आहे सगळं व्हिडिओचं काम करेल. आणि मला काय वाटतं माहिती का की जर आपलं सकाळी सगळं आवरलं गेलं ना, म्हणजे पहिले असं व्हायचं की टिफिनसोबत माझं जेवण वगैरे सगळं होऊन जायचं आणि ते गेल्यानंतर नऊ वाजेपर्यंत सगळं काम झालेलं असायचं, कपडे धुणं, भांडी, घर पुसणं, सगळं काही झालेलं असायचं, पूर्ण दिवस माझ्याकडे मोकळा असायचा. पण आता ते घरी असल्यामुळे काय होतं ना, आता तो टाइम मिळत नाही, कारण की परत स्वयंपाक बनवा, तेच आवरा, घरी एक व्यक्ती आहे आपल्यासोबत की मग काय आठवलं की ती गोष्ट जी दोन मिनिटात सांगून संपणार आहे ती दहा पंधरा मिनिटं त्याला जे आहे गप्पा मारत बसा, असं खूप वेळ माझा जो आहे ना तो असाच चालला जातो. आणि तुमच्यापैकी ज्याचं कुणाचं म्हणजे हजबंडचं वर्क फ्रॉम होम असेल ना, त्यांनाही जे आहे ते हे रिलेट करतील माझ्यासोबत की किती टाइमपास होतो, त्यापेक्षा ऑफिसला गेलेलं बरं असतं. म्हणजे दोघंही कंडिशन आवडतात की ठीक आहे वर्क फ्रॉम होम पण पाहिजे की घरी असतं आपल्यासोबत कोणीतरी, आपलाही वेळ छान जातो. पण जेव्हा आपल्याला कामं असतात ना तेव्हा असं वाटतं की नको हे ना वर्क फ्रॉम होम नको बाबा, ऑफिसलाच जाणारं पाहिजे, म्हणजे घर निवांत राहील आणि कामं पण पटपट आवरले जातील. सो दोघंही गोष्टी कधी कधी वाटत असतात.
तर अशा काहीशा मिक्स्ड फिलिंग ज्या असतात ना त्या प्रत्येक बाईच्या असतात. म्हणजे काही हवं असतं तर काही नको पण असतं. चला मी म्हटलं मी तुम्हाला तसं दाखवणार नव्हती हे सगळं घरातलं काम करताना, पण मला तुमच्यासोबत काही लोकांबद्दल जे होते ती मला चर्चा करायची होती, म्हणून म्हटलं चला मी आता घर पुसेपर्यंत काहीतरी छान बोलून घेऊया. तर मी व्हिडिओची सुरुवात अशी केली होती की काही लोकं असतात की त्यांना अवॉर्ड्स वगैरे यांनाच खूप महत्त्व असतं, आहेत माझ्या आयुष्यातही, तुमच्या आयुष्यातही असतील मला माहिती आहे, पण आता आपलं आयुष्य जवळजवळ अर्धं गेलं आहे. पण मला यावरून एवढं सांगायचं आहे की आपल्याला जो अनुभव आला आहे की लोकं आपल्याबद्दल जे आहे ते अवॉर्डला एवढं महत्त्व देतात, आपल्याला एवढं महत्त्व देत नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपलं आयुष्य झालं आता अर्धं, आता आपल्या मुलांचं आयुष्य आहे. खूप जास्त फोर्स करून दुसऱ्या मुलाला स्कूलमध्ये त्याला कसे जास्त मार्क्स मिळाले किंवा त्याला कसा अवॉर्ड मिळाला, डान्समध्ये म्हणा, कॉम्पिटिशनमध्ये म्हणा, कधीच करू नका. जे त्यांनी जसं परफॉर्म केलं आहे त्या गोष्टीला ॲप्रिशिएट करायचं की खूप छान केलं आहे. आणि जर नाहीच मिळाला अवॉर्ड, म्हणजे बऱ्याच वेळा पिया पण हताश होते की मम्मा मी तर छान केलं, मला नाही मिळालं, प्राईज नाही मिळालं मला. मी तिला सरळ सांगते की अगं कुठे ठेवशील तुझं प्राईज, जाऊ दे ना, आपल्याला नको, एक आहे ना तुझ्याकडे, बस झालं, खूप आहे, आपण त्याला छान सांभाळून ठेवू. अशा वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे आपण मुलांना समजून घेऊ शकतो. म्हणजे म्हणजे त्या प्राईजला किंवा त्या सर्टिफिकेटला महत्त्व न देता आपण तो मोमेंट कसा एन्जॉय करून घेतला पाहिजे हे आपण मुलांना जे आहे ते नक्की शिकवू शकतो. आणि आपण जो फेज काढून घेतलेला आहे तर तो त्यांच्यावर यायला नको, किंवा त्या गोष्टीमुळे जसं आपण डिसअपॉइंटेड होतो काही लोकांच्या अशा वागण्यामुळे, तसं आपल्या सेम वागण्यामुळे आपली मुलं व्हायला नको. सो ते आहेत तसं त्यांना मस्त ॲप्रिशिएट करा, जे करताय त्यामध्ये एन्जॉय करायला शिका, म्हणजे जे आपण फेस केलं आहे ते त्यांना करायची वेळ येणार नाही.
चलो अब बहुत हो गई ज्ञान की बातें. आता जे माइंडमध्ये एक नवीन गोष्ट घुसली आहे त्याला मस्त रिफ्रेश करण्यासाठी मी तुम्हाला माझ्या बाल्कनीत घेऊन आलेली आहे. मस्त असे फ्लावर्स तुम्ही इथे बघताय, खूप छान मस्त प्रसन्न वाटतं मला तरी वाटतं आणि तुमच्या कमेंट्समधून मला हे समजतं की तुम्हालाही प्रसन्न वाटतं, म्हणून मी ट्राय करते ॲटलिस्ट तीस चाळीस सेकंड तरी तुम्हाला माझे गार्डनिंगची जे आहे तो छोटासा टूर दिला पाहिजे. काय अपडेट झाले आहे, किती फुलं आली आहेत, किती गेली आहेत किंवा काय फ्युचरमध्ये येणार आहे हे मलाही दाखवायला तुम्हाला खूप जास्त आवडतं. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची होती. बऱ्याच वेळा ना मला कमेंट येत असते की माझे जे टँगल हार्ट आहेत ना, म्हणजे मी जरा वेळाने दाखवेलच तुम्हाला, जे मी वर हँग केलेले आहेत आणि असे लांब लांब आहेत ते, जणू काही केसांसारखे जे आहेत ना, आपण त्याला जटा म्हणू शकतो, तसे दिसतात ते. खूप लाँग झालेत आता. तर ह्या दिवसामध्ये ना म्हणजे पावसाळ्यामध्ये त्यांची वाढ पण चांगली होते आणि बऱ्यापैकी ह्या दिवसामध्येच तुम्हाला हे नर्सरीमध्ये पण अवेलेबल होतील. सो तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर तुम्ही आता ह्या दिवसांमध्ये घेऊन घेऊ घेऊ शकतात. म्हणजे थोडं कॉस्टली जाईल, जसं की असं समजा की दीड एकशे रुपयापर्यंत तुम्हाला एक हँगिंग प्लांट जे आहे ते मिळू शकतं. पण एकदा जर तुम्ही याला घरी आणलं ना तर तुम्ही याच्या कटिंगपासून, जशा आता तुम्हाला मी ह्या सगळ्या कुंड्या दाखवल्या, ह्या सगळ्या मी कटिंगपासून पासून ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. एकच प्लांट मी एकशे दहा रुपयाचं विकत घेऊन आली होती, त्यानंतर सगळं कटिंगपासून ग्रो केलं आहे आणि छान त्याची थोडी काळजी घेतली ना की मस्त ग्रो करतं ते. दिवसभर असं काही वेगळं मी काही केलं नाही, त्यामुळे शूट पण काही झालंच नाही. थोडी व्हिडिओची कामं होती माझी पेंडिंग, तीच मी दिवसभर करत बसली होती. आणि आता जे आहे इथे मी मस्त ज्या वरण चिखल्या असतात ना मसाल्याच्या, त्या बनवते, वरणफळ ज्याला म्हणलं जातं. आणि आमच्या घरामध्ये मला आणि पियाला म्हणजे आम्ही असं आहे की तुम्ही आम्हाला एका दिवसाआड दिलं ना तरी पण आम्ही एन्जॉय करून खाऊ शकतो, पण इतकं रेग्युलरली होत नाही कारण ते पियाच्या पप्पांना जास्त आवडत नाही, मग त्यांचंही मन थोडं राखावं लागतं. पण आज असंही म्हटलं चला काही एवढं ऑप्शन नाही आहे, तर मग करूयात वरण चिखोल्या ज्या आहेत त्या बनवूयात. माहीत नाही, पण माझं असं एक मत झालं आहे आणि मला कम्प्लिटली माहिती आहे की मी हे रॉंग आहे असं. म्हणजे मला असं वाटतं की कुकरमध्ये जर आपल्याला काही स्वयंपाक बनवायचा आहे, मग जसं आता मी वरणफळ बनवते किंवा मग खिचडी बनवायची असो, मला असं वाटतं की एकदम सोपं काम आहे आणि हे काम करता करता ना आपण दुसरे मल्टिपल कामं पण करू शकतो. त्यातल्या त्यात मला असं पण वाटतं की हे लवकर संपून जातं, भांडीकुंडी पण कमी भरतात. जसं की बघा ना तुम्ही आता, म्हणजे मी किती रॉंग याच्याबद्दल विचार करते. मी आता आधी मसाला भाजून घेतला, त्यानंतर मी डाळ पण शिजवलेली आहे वेगळ्या कुकरमध्ये आणि आता दुसरा कुकर लावून त्यामध्ये तो मसाला जो आहे तो पूर्ण भाजून त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, उकळायचं आणि पूर्ण वरण चिखुल्यांसाठी जे आपण पीठ मळून घेतो ते सगळं बनवायचं, लाटून त्यामध्ये टाकायचं. म्हणजे प्रोसेस तर लेंदीच आहे, फक्त ते चपात्या ज्या आहेत त्या आपल्याला ताव्यावर न करता डायरेक्ट याच्यामध्ये सोडायच्या आहे. पण तरीही मला असं वाटतं की कुकरमध्ये करतोय म्हणजे खूपच शॉर्टकट आहे, तर ते करता करता जे आहे आपण दोन चार कामं करून घेऊ शकतो. जशी मी आता इथे मला तेलाच्या बॉटलमध्ये तेल सगळं ओतून घ्यायचं होतं ते मी केलं. कालच्या दिवशी ही नवीन तेलची बॉटल पण आणली होती आणि दोन वेळा तर म्हणजे मी टाकायचा कंटाळा येत होता तर मी त्यामधूनच यूज करत होती. पण आता तेच ना की मला असं वाटतं की कुकरमध्ये करतोय तो खूप वेळ असतो बरं का आपल्याकडे, मग मी ते आता ते काम जे होते ते पूर्ण करून घेतलं आणि सोबत जे आहे ते चिखोल्या बनवण्याचं काम पण चाललेलं आहे.
कालच मी नवीन चॉपिंग बोर्ड घेतला आणि तुमच्यासोबत मी पूर्ण त्याची डिटेल माहिती शेअर केली, ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज. पण बघा ना, आता वस्तू नवीन आहे ना, तर तिला कसं मल्टिपल युजेस म्हणजे आपण तिचे करून घेऊ शकतो, जेणेकरून ती नेहमी जे आहेत ब-, आधीचे जे दोन चार दिवस असतात जेव्हा ती वस्तू नवीन असते तर तेव्हा आपल्याला असं वाटतं की इथे पण यूज करूया, तिथे पण यूज करूया, म्हणजे नेहमी डोळ्यासमोर राहिली पाहिजे. आणि मग ते किचनच्या वस्तू असल्या तर आपण त्यांना यूज करण्यामध्ये घेऊनच घेतो. तसंच आता मी इथे करते, म्हणजे मला त्या चिखोल्या लाटून घ्यायच्या होत्या, तर मी आता पाट न भरवता म्हटलं हे याच्यावर आपण लाटून घेऊ, म्हणजे ते वॉश करायला पण बरं असतं. माझ्याकडे स्टोनचं आहे पाट, तुम्हाला माहिती आहे, दगडाचं, तर ते काय होतं आपण हे, अ, तेल लावून लाटत असतो, मग गोष्ट अशी होती की त्याला वॉश करावं लागतं. अ, म्हणून मी विचार केला की चला याच्यावरच करूया. थोडा प्रॉब्लेम होत होता मला, कारण ते चॉपिंग बोर्ड एवढं पण मोठं नाही आहे, पण तरीही आनंदाने मी त्यावर केलं. आणि असं कधीच होत नाही, म्हणजे खूप कमी वेळा होतं की मी स्वयंपाक बनवते आणि पियाचा स्टडी तिला आठवलेला नाही आहे, तिला काहीतरी लर्न करायचं होतं आणि ती बरोबर स्वयंपाक बनवण्याच्या वेळेस जे आहे ना काही ना काही घेऊन येते आणि मला त्रास दिल्याशिवाय सोडतच नाही. पण काही हरकत नाही, आपण मल्टिपल कामं करण्याची म्हणजे आपल्याला सवय असते. चला आता मी ही माझं जे आहे स्वयंपाकाचं काम संपवते आणि तुम्ही बघू शकता इतक्या छान वरण चिखल्या बनलेल्या होत्या आणि ह्या मस्त अशा जेवणासोबत, सो कॉल्ड झटपट जेवणासोबत जे आहे तो मी माझा व्हिडिओ देखील संपवते. अपेक्षा करते हा आजचा छोटा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमधून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.